नमस्कार मी ॲडव्होकेट सीमा तेलंगे यवतमाळवरनं आलेले मी गेल्या काही वर्षापासून यवतमाळला सावकारग्रस्त शेतकरी आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विषयावरती काम करते सोबतच महिला हक्क आणि महिलांच्या समुपदेशन किंवा महिलांच्या अधिकारांवरती कायदेविषयक का अवेअरनेस असे प्रोग्राम्स घेत असते गेल्या काही वर्षामध्ये यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्याचे प्रमाण वाढले यामागे अनेक इश्यूज आहेत एक किंवा दोन इशू सांगू शकत नाही आपण शेतकरी आत्महत्येच्या मागे पण गेल्या एका वर्षात यवतमाळ जिल्ह्यामध्ये भयंकर आत्महत्या होत आहे पण या मागची काही पार्श्वभूमी अनेक वर्षापासून असेल पण मागच्या काही दिवसांमध्ये मा एक दोन प्रकार माझ्या फार प्रकर्षाने लक्षात आली की जी धन लोक यवतमाळ शहरातली म्हणा किंवा राजकारणी लोक म्हणा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जमीन हडपण्याचं काम करतात त्यातलं एक प्रकरण दोन हजार वीस मध्ये माझ्या निदर्शनास आलं आणि ती बऱ्याच दिवसांपासून कोर्टामध्ये सिव्हिल कोर्टात आणि डिस्ट्रिक्ट प्रेस नोट मी तुम्हाला सविस्तर डिटेल बट काही डॉक्युमेंट्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला ही त्या आधारे जरा रिलायबल असं काही माहिती कायदेशीर मिळू शकेल या अनुषंगाने दिलेली आहे दोन हजार वीस मध्ये बिरसा मुंडा सुदगिरणीच्या नावाखाली एक भुरबा कोवे नावाच्या कोलाम समाजाच्या देवधरी इथल्या शेतकऱ्याची जमीन आमच्या इथले आमदार तेव्हा आमदार होते आता तर मंत्री ते मंत्रीच झाले अशोकराव जोईके उईके या आदिवासी विकास मंत्री आहेत आणि जमीन पण कोलाम समाजाची ते पण आदिवासीच आहेत त्यांची जमीन त्यांनी हडप केली आणि त्यावर सुदगिरणीचं उद्घाटन घेतलं उभ्या पिकामध्ये जे टाकले काही दिवस त्या लोकांना कोणाचा आधार मिळाला नाही मग त्यानंतर ते, ते, ते माझ्याकडे आले की ताई शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही काम करताना आमची अशी परिस्थिती झाली आहे मग आम्ही सखोल त्याची माहिती काढली माहिती काढल्यानंतर मला असं कळलं की भुरबा कोवे नावाचे एक कोलाम समाजाचा माणूस एकोणीशे एकावन्न शेती वैती करत होता त्याचे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले त्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिकली मेन्शन केलेलं दिसेल की के एकावन्न पासनं भुरबा कोवेला ही जमीन वहिवाटदारेने मिळालेली होती एक देशमुख कुटुंबियांची जमीन होती फार जुनी जमीन पण ती वहिवाट कुळ वहिवाहिमध्ये त्यांना मिळाली आणि अतिशय अशिक्षित कुटुंब आहेत म्हणजे खूप गरीब लोक आहेत ते त्यांची दोन वेळेची जेवायची सोय हो राहणार नाही अशी लोक आहेत तर त्या लोकांनी त्या जमिनीवर स्वतःचा फेरफार किंवा हे सगळे डॉक्युमेंट तयार केलेले नव्हते परंतु ते, ते वैतीमध्ये होते दोन हजार तेरा मध्ये त्या आपल्याकडे डिजिटल सातवारे आले तेरा चौदा मध्ये डिजिटल फॉर्मेशन झालं सगळ्या डॉक्युमेंटचं आणि ओनरशिप आणि पजेशनचे दोन जे कॉलम होते पूर्वी हार्ड कॉपी असायची आपल्याला सर्टिफाईड कॉपी तलाठी द्यायचा तेव्हा ओनरशिप आणि सातबारा पजेशन दोघांचीही नाव मेन्शन केलेली असायची परंतु त्यांनी काय केलं की जेव्हापासून डिजिटल सातबारा झाला फक्त ओनरशिपचं नाव ठेवलं आणि जे पजेशन कुळवळी भाटदार वगैरे जे काही होते त्यांचे नाव हटवली सातबारावर आणि नेमका त्या गोष्टीचा फायदा घेत तलाठ्यांची संगणमत करून एक रोड टच असलेली हायवेची जमीन जी आज त्रेचाळीस पंचेचाळीस लाख एकरची जमीन आहे ती जमीन या वीके साहेबांनी त्या शेतकऱ्यांच्या माहीत नसताना त्यांना काहीच माहिती नाही ते बिचारे आपले वैती करून राहिले होते होते उभ्या पिकात जेसीबी टाकून ते पूर्ण प्लेन केलं आणि तिथे सुदगिरणीचं उद्घाटन घेतलं उद्घाटन घेतलं आणि प्रचंड मारलं गरीबांना मारल्यानंतर गरी ते मग आमच्याकडे आले आणि म्हटलं की ताई आम्हाला काहीतरी कागदपत्र काढून न्याय द्या मग ते सगळं डिटेल्स घेतलं आम्ही त्यांच्या विरुद्ध तक्रार दिली पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर तीन दिवस शेतकऱ्यांना प्रचंड मारहाण भाडोत्री गुंडाच्या हाताने त्यांच्या शेतात जाऊन त्यांच्या घरावर जाऊन मारहाण करणं आणि ती जमीन ताब्यात घेऊन तिथे सुदवीरनी वसवण्याच्या हिशोबाने त्यांनी प्रयत्न केले होते पण रेकॉर्ड पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की संपूर्ण रेकॉर्ड पन्नास वर्षापासून त्यांच्या नावावर आहे आणि ते माहिती करत आहेत वही भटदारीनी त्यांना जमीन मिळालेली आहे असं असताना जुन्या मालक जे ओनरशिप मध्ये होते खूप पन्नास वर्ष पूर्वीची जे ओनरशिप आहे त्यांची कुठली तरी वारस त्यांनी ट्रेस केले आणि वारसांकडून कपोल कल्पित खोटी अशी खरेदी करून घेतली आणि त्या खरेदीचा जो लिमिटेशन असतो फेरफार घेण्याचा तो पंधरा वीस दिवसाचा लिमिटेशन आहे तो सुद्धा फॉलो न करता लगेच फेरफार घेऊन लगेच नावाने खरेदी करून घेतली पण या गोष्टी संदर्भात आम्ही तत्कालीन न्यायालयामध्ये केस दाखल केली सिव्हिल कोर्ट राळेगावला केस दाखल केली कि त्यांच्या विरुद्ध मनाई हुकूम घेतला की ते आमच्या शेतात घुसू शकत नाही प्रचंड मारहाण केली तुमच्या इथे तुम्हाला मी दिलेल्या डॉक्युमेंट्स मध्ये एक एफ आय रिपोर्ट दिसेल जो आमदार अशोक विकेंच्या विरुद्ध आहे त्याची तारीख तुम्हाला सांगू इच्छिते मी सव्वीस सहा दोन हजार वीस सहा रिपोर्ट आहे विठ्ठल नामदेवराव कोवे राहणार देवधरी यांनी अशोक रामाजी आमदार राळेगाव विधानसभा व इथं असा एक रिपोर्ट दिला एक एक की त्या लोकांनी जशी मारहाण केली या संदर्भात आजही या तक्रारीवरती एकही गुन्हा नोंद झालेला नाहीये देवधरी पोलीस स्टेशनला म्हणजे वडकी पोलीस स्टेशनला ही लोक रोज फिरतात घराच्या भोवतात की आमची शेती आम्हाला भेटेल की नाही ताई की आपण जगू की नाही जगू आणि यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळी सेटिंग लावलेली अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सुद्धा त्यांच्यासोबत मॅनेज आहे आणि ही अडाणी लोक फिरत राहतात ही शेती आजही त्यांना मिळालेली नाही आणि स्टे आहे ते म्हणजे पजेशन आमचं आहे पण जमीन प्रकरण अजूनही कोर्टामध्ये प्रलंबित आहे पण या सगळ्या प्रकारामध्ये आम्हाला हे म्हणायचं होतं की तुम्हाला जर कुठला व्यवसाय द्यायचा आहे आदिवासी विभागामध्ये मी राळेगाव विधानसभा मतदारसंघातली आहे तर तुम्ही व्यवसाय देण्यासाठी एखाद्या गरीब आदिवासीचं दोन वेळचं अन्न किंवा दोन वेळची रोजीरोटी तुम्ही गमावून स्वतःसाठी व्यवसाय उभा करू शकत नाही किंवा त्या वर्षावर तुम्ही राजकारण करू शकत नाही तुम्हाला असंख्य जमिनी भेटल्या असत्या तर हा झाला विषय एक त्या शेतीच्या संदर्भातला की त्यांनी ज्या पद्धतीने ती जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला आणि तिथे त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे अशा असंख्य प्रकरण आहेत तर मी ज्याचे डॉक्युमेंट्स आहे त्याच्या आधारे बोलते दुसरी गोष्ट की राळेगाव यवतमाळ मी यवतमाळ बद्दल बोलले तो इशू महाराष्ट्राचा आहे पूर्ण शाळेचा आदिवासी आश्रम शाळा आहे ज्या आदिवासी आश्रम शाळेमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरत्या केल्या शिक्षकांच्या भरत्या केल्या कंत्राटी स्पोर्ट टीचर म्हणून त्यांनी कंत्राटी भरले सोबत चौकीदार कंत्राटी भरले आता कंत्राटी चौकीदार निवासी आश्रम शाळेला असावीत का ही एक मोठा प्रश्न आहे कारण जिथे आदिवासींच्या मुली असतात म्हणजे अल्पवयीन म्हणा किंवा वयात आलेल्या हो मुली असतात दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या सातवीपर्यंतच्या तर या मुलींच्या ठिकाणी रात्री चौकीदारीसाठी असणारी लोक एक तर ती पूर्ण वेळ असायला पाहिजे कारण ती जबाबदार राहतील त्यांनी कंत्राटी लोक भरली आणि कंत्राटी शिक्षक भरले स्पोर्ट टीचर आणि त्यांनी त्या मुलींचं शोषण केलं बरं त्या मुलींनी वारंवार तक्रारी केल्या डिपार्टमेंटकडे महिला महिला आयोगाकडे गो नाही त्यांनी पहिली तक्रार केली त्यांच्या तिथल्या ते वॉर्डन आहे इंकोले मॅडम त्यांना तक्रार केली आणि मग त्या मॅडमने ती तक्रार एच ला कळवली कारण तिथे फक्त दोनच परमनंट पदं होती गव्हर्नमेंटची एक मॅडम वॉर्डन मॅडम आणि एक एच एम आणि बाकी सगळे कंत्राटी भरलेले शाळेमध्ये तर त्या एच एमने ती बाकी दाबून ठेवली आणि कंटिन्यू मुलींचं शोषण चालू राहिलं अनेक दिवस मुलींनी ती तक्रार सांगूनही कोणी काही जबाबदारी घेत नाही म्हणून मुलींनी परत पी ओ ऑफिसला त्याची माहिती दिली की आमच्यावर अशा पद्धतीने अत्याचार होत आहे त्या मुली पीओ ऑफिसला गेल्या पीओ साहेबांना ते कळवलं मुलींच्या सह्या आहेत त्याचं डिटेल्स मी तुम्हाला दिलेले की आमच्यासोबत इथे गैरव्यवहार होत आहे किंवा आमच्यासोबत आम्हाला चांगली वागणूक देत नाही आहे किंवा आम्हाला ज्या पद्धतीने त्या शाळेमध्ये वर्तणूक कसं पाहिजे ती मिळत नाहीये तर अशा वेळेस त्यांनी त्या शिक्षकाला काढण्याऐवजी त्या ज्या मॅडम होत्या ज्या त्या मुलींच्या बाजूनी बोलत होत्या त्यांनाच ट्रान्सफर करून टाकली आणि त्यांना सस्पेंड करून टाकल्या तर सस्पेंड नंतर केला आधी ट्रान्सफर करून टाकली आणि तरीही प्रकरण दबण्याचा प्रयत्न केला आणि मग पॅरेंट्सला असं वाटलं आदिवासी मुला मुलींच्या वडिलांना की आपल्या मुलींच्या आयुष्यासोबत खेळ होत आहे तर त्यांनी त्या शाळेचे मुलींचे व्हिडिओज व्हायरल केले सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील आदिवासी विकास मंत्र्यांना फार वाईट वाटलं की माझ्या डिपार्टमेंटचे व्हिडिओज व्हायरल झाले आमची बदनामी झाली आणि असं करून मग त्यांनी त्या मॉडेलला सस्पेंड करून टाकलं आणि जी आरोपी होती मूळ ज्यांच्यावर आरोप होत शोषण केल्याचं त्याला कायम पदावर ठेवलं बरेच दिवस मग त्यानंतर त्याची सगळ्या सोशल माध्यमांनी दखल घेतली आणि मग नंतर यांच्या लक्षात आलं की पोक्सो अंतर्गत गुन्हा होत आहे हा लहान मुलींना तिथले शिक्षक अशा पद्धतीनं हे करतात आणि तक्रार केल्यानंतर त्याचे वरिष्ठ अधिकारी त्याची पाठराखण करतात म्हणजे पीओ ऑफिस सुद्धा पाठराखण करतं एच एम पाठराखम करते चौकीदार आणि ही लोक त्या मुलींसोबत वाईट वागतात किंवा घाणेळ त्यांचे व्हिडीओ माझ्याकडे आहे मुलींचे चेहरे ब्लर केलेले आपण ऐकू शकत नाही इतकं वाईट वाटतं त्या मुलींची अवस्था आणि ही तक्रार केल्यानंतर त्या मुलींना शाळेतून टी सी काढण्यासाठी बाध्य केले गेलं आहे की तुम्ही आमची तक्रार पीओ ऑफिसला केली किंवा तुम्ही व्हिडिओ व्हायरल केले तुमच्या पेरेंट्सनी तर तुम्ही आमच्या शाळेतून निघून जा आणि त्या मुलींना आता तिथून टी सी काढून दिलं जबरदस्तीने मुली, मुली दुसरीकडे शिकत आहेत ज्या कंप्लेंट करणाऱ्या वयात आलेल्या मुली होत्या त्या ज्या छोट्या मुली आहेत ज्यांना काही समजत नाही या सगळ्या विषयातलं त्यांना काढलं नाही पण ज्या वयात आलेल्या मुली होत्या सहावी सातवी आठवीच्या मुली या मुलींना त्या शाळेतून विड्रॉल करून प्रायव्हेट शाळेत पाठवलं हे कोणी केलेलं शिक्षकांनी केलं आणि जेव्हा खूप मोठी बातमी झाली पेपरवरती आला तर मग तेव्हा त्यांनी फोक्सो अंतर्गत त्या टीचरवरती गुन्हा नोंद केला आणि सह आरोपी याच्या केलं परंतु हे सगळं दाबण्यासाठी जो प्रयत्न झाला ते मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपल्या ज्या विभागाचं आपण पालन करते आहोत किंवा ज्या विभागाचे आपण गार्डियन्स आहोत किंवा ज्या समाजाचं आपण गार्डियन आहोत आदिवासी समाजाचं त्यांच्याशी आपण इतकं क्रूरपणे कसं वागू शकतो हा एक मुद्दा आहे दुसरी गोष्ट की तुम्हाला एखाद्या गरीबाच्या हक्कावरती पण गडांतर करावं असं वाटतं म्हणजे तुम्ही प्रायव्हेट भरत्या करता आणि ह्या प्रायव्हेट भरत्या कुठेतरी त्यांचे लागेबांधे असेल म्हणून केल्या जातात काहीतरी कंपनीना केल्या जातात एकच कंपनी सगळ्या महा सगळ्या होस्टल्सला सिक्युरिटी गार्ड कसे असू शकते एक बीव्हीजी कंपनी यांनी अपॉइंट केली यू ऑल महाराष्ट्र कुठे जात तेच सिक्युरिटी गार्ड असतात आणि यांची ही जी मनोपली चालत आहे त्यामुळे मुलींचं पण मोठ्या प्रमाणामध्ये शोषण होत आहे ज्या विभागाचे आपण रक्षण करते आहोत तिथे आपण भक्षण करते होत चाललेला आहोत दुसरी महत्वाची गोष्ट आणखी तुम्ही तीनच मुद्दे पॉइंट आउट केले आजच्या मध्ये त्यामध्ये तिसरा मुद्दा आहे की त्यांनी अशोक उईके साहेबांनी स्वतःच्या मुलीला यवतमाळ एल एल बी आणि एल एल एम झालं एकच बाराला ऍडव्होकेट आहोत आता जस्ट ज्युनियर आहे म्हणजे आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही तिच्या नशिबाने तिला सगळं वाटलं असेल पण कंत्रा डायरेक्ट तिला हायकोर्टला ब वर्ग समुपदेशक म्हणून नियुक्ती दिली आणि ही नियुक्ती देत असताना काही क्रायटेरिया असायला पाहिजे की लगेच आउट झाले तर एक्सपिरियन्स असायला हवा तुम्ही ब वर्ग समुपदेशक म्हणून मुंबई हायकोर्टला जॉईन केलं आणि लगेच त्याची खूप मोठी बातमी आणि सगळीकडे खूप गाजावाजा यवतमाळ शहरमध्ये खूप मोठमोठे त्यांचे बॅनर्स लागले की मुंबई हायकोर्टला ब वर्ग समुपदेशक म्हणून अपॉइंट झाल्याबद्दल मोठमोठे सत्कार सोहळे पण अरेंज केले जाणून बुजून बरं ठीक आहे तुम्ही करा पण तुमच्या जागेवर म्हणजे तुमची पात्रता नसताना तुम्ही या पद्धतीने स्वतःचे मुद्दे किंवा स्वतःचं हित रेटत नेता त्या ठिकाणी अनेक मुलींवरती अन्याय झाला ना म्हणजे आदिवासींवरती अन्याय झाला इतर बद्दल तर आपण बोलतच नाही आहोत आदिवासी महिलांवरती अत्याचार मुलींवरती अत्याचार झाले त्याबद्दल तुम्ही जबाबदारी घेतली नाही एखाद्या दुसऱ्या कुठल्या आदिवासी मुलीचं पोस्ट असते ती तिच्या पदावर लायबल असते ती अपॉइंट झाली असती ना तर तुम्ही तुमच्याच मुलीला अपॉइंट केलं त्यानंतर यवतमाळ नगर परिषदेमध्ये आता आदिवासी महिला राखीव रिझर्वेशन निघलं तिथे पण स्वतःच्या मुलीला तिकीट दिली आणि तिला तिथे परत निवडणुकीला उभं केलं तर हे सगळे जे एक रोनालॉजी मला सांगायची आहे की कि किती मोठ्या पद्धतीने एखादी व्यक्ती चुकत जाऊ शकतो किंवा सत्तेत आल्यानंतर एखाद्या व्यक्तीला किती गुणवत्तापणा येऊ शकतो तर त्याचे हे सगळे उदाहरण बरं ही मुलगी तीच त्यांचं ते, ते पॉम्प्लेट घरी एक त्यांच्या प्रचाराचं पॉम्पलेट आहे त्यामध्ये त्यांनी ब वर्ग समुपदेश हायकोर्ट प्रचाराच्या मध्ये छापलेलं आहे आणि आता सांगतात की मी एक तर तुम्ही त्या पदावर राहू शकता किंवा निवडणूक लढू शकता दोन पैकी एक तुम्हाला सांगावं लागेल त्या पदाचं मध्ये नाव लिहून प्रचार करणं चालू आहे आणि अशा पद्धतीने म्हणजे कसं एखाद्या गव्हर्नमेंट पोस्टचा किंवा एखाद्या जबाबदार पोस्टवर तुम्ही आहात तुम्ही तिथे आता नसेल सोडलं असेल पद तर तुम्हाला ते लिहिता येणार नाही आणि एक जर पदावर आहे त्या निवडणुकीला उभे राहता येणार नाही आणि ठीक आहे सोडलं असेल तर तुम्हाला तुम्ही पद जे कधीच भूषवलेलं नाही फक्त नावापुरतं तुम्ही घेतलं होतं ते तुम्ही तुमच्या वर टाकून पूर्ण पब्लिकला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करता लोकांच्या मनावर भाव वाढण्याचा प्रयत्न करता आम्ही उच्च विद्या उद्घूषित आहोत तर हे सगळं जे चाललेलं आहे त्याबद्दल मला तुमच्याशी काहीतरी बोलावंच वाटले म्हणून मी झाले माझं तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित ऐकून घेतलं तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता आणि पदावर कार्यरत असताना तुम्ही निवडणूक लढवू शकत नाही जस्ट म्हणून त्यांचं एक वर्ष झालं आणि एक्सपिरियन्स विषय तर त्यांनी यवतमाळ बारलाच प्रॅक्टिस केली त्याच्यामुळे आणि जर त्या पोस्ट त्या पोस्ट वर तुम्ही समुपदेशक म्हणून काम करत आहात तर तुम्हाला पोस्ट वर असताना म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या प्रचाराच्या साहित्यामध्ये पोस्ट लिहिलेली आहे मी या पदावर कार्यरत आहे हा तर ते मी बघतो मी आणलाय ते सोबत राखवायसाठी तुम्ही त्या पदावर आहात तुम्ही त्या पदावरचा वापर करून प्रचार जो करता की आम्ही या पदावर कार्यरत आहोत म्हणून म्हणजे मोठ्या पदावर कार्यरत आहोत असल्याचं दाखवायचं एक तर तुम्ही पदावर राहू शकता किंवा पदाचा राजीनामा देऊन निवडणूक लढवू शकता तर निवडणूक लढवत असताना पदाचा राजीनामा दिल्यावर त्या पदाचा तुम्हाला उल्लेख करता येणार नाही जे की तुम्ही भूषवलंच नाही फक्त जॉईंट झालं आणि सोडलं बरोबर आहे ना तर ह्या पद्धतीने जे चाललंय मिसफिडिंग चाललेलं आहे किंवा सत्तेचा जो दुरुपयोग चाललेला आहे किंवा पॉवरचा दुरुपयोग चाललाय ते सांगायचं होतं तुम्हाला हो हो बोल फोटो डॉक्मेंटचे पुरावे जे आहेत त्याच्या कॉपीज दिले आहेत तुम्हाला ते मी तुम्हाला डिटेल्स फोटो काढून त्याचे कॉम्प्लीट बोलून घेऊ व्हॉट्सअप तिच्या लगेच तुम्हाला देऊन देते कॉपी त्याच्या

मुलींच्या तारखा सांगतात एक मिनिट मुलींच्या प्रकारात त्यांचा संबंध असा आहे की त्यांनी कंत्राटी भरत्या केल्या पोस्टवरती आणि कंत्राटी, कंत्राटी जी लोक नाही मंत्री असतात हो सोळा सात दोन हजार पंचवीसच्या पहिली तक्राऱ्या मुलींची एक मिनिट एक सात दोन हजार पंचवीस ची आहे यांनी ज्या कंत्राटी भरत्या केल्या तीन सात दोन हजार पंचवीसची तक्राऱ्या मुलींची पंधरा सात पंचवीसशी आहे पी ओफी त्यानंतर सतरा अठरा सात पंचवीसशी पीओ ओफीची तक्रार आहे आणि त्यानंतर सोळा सात पंचवीसशी एक सगळ्यांच्या समोर केलेला एक अहवाल आह आहे मुलींच्या तक्रारीच्या संदर्भातला त्या अहवालाची कॉपी आणि एक जी आर पण दिलेली आहे मी तुमच्याकडे त्या संदर्भातल्या या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी कंत्राटी भरत्या केल्या आणि कंत्राटी लोक शाळेवर जाऊन मग ज्या पद्धतीने ताल करतात त्यांच्यावर कोणाचं कंट्रोल राहत नाही आणि ते काही काढून टाकलं विषय मोकळा ना त्यांना परंतु जबाबदार पोस्टच्या ठिकाणी सिक्युरिटी सारख्या ठिकाणी चौकीदाराच्या ठिकाणी एक जबाबदार व्यक्ती किंवा पोस्ट परमनंट असते तर त्याला लायबल करता येतं त्याच्यात झालेल्या चुकीला पण कुणीही प्रायव्हेट लोक तिथे जातात आणि त्या मुलींचं एक्सप्लोरेशन करतात किंवा मुलींसोबत वाईट वागतात आता गुन्हा नोंद झाला पोक्सो आणि त्यामध्ये तो स्पोर्ट टीचर पी सी ए म्हणून आहे कोणतरी त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला आणि सह आरोपी सबकाळला गेलं परंतु माझी असं म्हणणं आहे की पीओ ऑफिस जे आहेत प्रकल्प अधिकारी त्यांना सुद्धा आरोपी करायला पाहिजे होतं कारण पीओ ऑफिसला ही माहिती लेखी गेली होती आणि लेखी माहिती गेल्यानंतर पीओ ऑफिसने कुठलीही दखल घेतली नाही ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला कारण इथे कंत्राटी भरती म्हणा किंवा हे सगळं त्यांचं कमिशन म्हणा हे सगळं वरपासून खालपर्यंत त्यांचे रिलेशन आहेत ते सगळं क्रोनॉलॉजी त्यांची समोर येते त्या ह्याच्यामध्ये ते त्यांनी केलंय म्हणून मी तो मुद्दा उपस्थित केला आणि त्याचे डॉक्युमेंट सप्लाय केले राहिला ते कॉम्प्लेट्स लगेच हो ते पण मी तुम्हाला शेअर करते त्याचे लिंक्स आहेत फेसबुकवरती पण बरंच व्हायरल झालं ते लिंक्सच देऊन लिंक दे तुम्हाला ओके व्हिडिओ